हा बघा, हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
कलर बघा.
आह, पूर्ण फुल भरलेला आहे. अरे बापरे, चिंबोऱ्या चिंबोऱ्या आहेत.
बापरे,
तर बघ कसं फलीवरती चालतात, असं चालायला लागतं.
तुम्ही पण एकदा गेलेले ना?
हा, मी खूप वेळेला गेलेलो आहे.
घे पकड.
हा बघा, हा टोल मासा.
कोणती मच्छी आहे? ओ,
दाखव पप्पा.
टोल मासा आहे, टोल आहे ना?
हम्म हा, इथे स्नेहा आता हलवा करी बनवायला घेते. इथे मस्तपैकी कोलंबी फ्राय बनते. हो हो हो, लजीज. हा तुम्ही इथे बघताय. हा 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 काय भारी झालाय, खतरनाक. कलर वगैरे बघा किती सुंदर असा आलाय. हलवा माशाचा कालवण, हलवा मासा फ्राय, कोलंबी तवा. आरामात आराम से, मछली जिंदा आहे.
तुटणार.
नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही आलो जेट्टीवरती ना,
हो, तर आज आम्ही लिचूसाठी आलोय. बघा किती ओरडते.
लिचूला घेऊन आलो जेट्टीवरती.
ए कोण आहे?
बोल ए, बोल ए ए.
कुठे क्रो बाबा?
अरे तुम्ही लोक हटा, मग
इथे कावला बसलाय ना, त्याच त्याला ओरडते.
ओरडतोय ना
दाखवेल.
हे बघा
तो पण बोलेल बघा. ए आता कावळा. ए बोल बोल बोलते.
बघा बोलते. <laughs> खुश झाली लिचू ना.
ए हा इचू
बघा ना की कशी मस्त वाटते बघा बॅग मध्ये. बघा,
मी
इचू ए
दाखव ना किती सुंदर वाटते ना. एकदम खुश झाली हा पण ती.
खुश आहे खूप, बोलली आई येता येता.
पप्पा मला तिथं
हा, काय आलं
इचू ती
जायचं.
लिचू, चला तिकडे जाऊया.
बोलते चला चला.
तर कसं आज जेवण झाला दुपारचा, मग नंतर आम्ही विचार केला का आपण डायरेक्टली जेटीवरती जाणार आहोत, तर तिथनंच शूट करू.
हो, कारण तीन दिवस खूप बिझी होतो, तुम्हाला माहिती आहे. आपण नवीन मसाला बनवलाय, तयार झालाय, आता पॅकिंग करायचं आहे.
आता पण बिझी आहोत, मसाला तयार झालाय.
पण हे बोले थोडासा बाहेर जाऊ, माइंड फ्रेश करूया, कारण घरात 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 राहून पण थोडं हे होतं काम करून करून.
हा, आणि विचार केला का लिचीला पण घेऊन जाऊया, कारण भरपूर ओरडते ती सारखी.
थोडासा ती पण बाहेर.
तर असं वाटलं का तिला बाहेर जाऊन.
हो, आता बॅग आणलं तर यूज तरी होईल ना, असं आहे.
हा, अरे एकदम एवढे काय नाजूक
खाली कर ना, असं पकड ना,
नाही, खाली नाही कर.
सारखा बिंदास. अरे नि बिंदास पकड ना नाज.
अरे मग त्याला दिसेल तरी काय?
दिसतंय सगळं.
अच्छा दिसतंय, सर्व
नाही
<laughs>
दिसतंय.
दिसत, वरचं नाही दिसत.
डोक्यावरती घे मग सगळं दिसत.
हा, काय
डोक्यावरती घे.
तुम्ही घ्या.
दादा काय भेटला? हा दाखव ना दादा चिंबोऱ्या.
आता या इकलेल्या
हा चालेल, पण नाही पाहिजे नाही मला, फक्त दाखव फक्त. हे बघ हे दादा त्या दिवशी आपण हा
त्या दिवशी आपण दादांकडूनच घेऊन गेलो ना.
बघ.
काय पगोलीच्या आहेत. अरे बापरे,
बापरे,
एवढे सारे.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या आहेत.
<laughs>
साडेतीनशे रुपये ते चारशे रुपये किलो ना?
आता कुठे जाऊन विकणार?
किती?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. अरे वा मस्त. मग आता हे मग कुठे विकायला जातात? पनवेलला,
नाही नाही वाला
नेवाला आली.
इथून येतं एक
अच्छा, म्हणजे डिलिंग आहे अगोदरच.
<laughs> चला.
चालेल, चल मग दादा. हा चला. तर या दादाकडनं आपण लास्ट टाइम इथे जेटीवरती आलो होतो ना, तेव्हा तीनशे रुपयाच्या चिंबोऱ्या घेतलेल्या विकत ना.
हो,
तीनशे पण नाही, काहीतरी जास्त दिल दिल्या ना पण आपल्याला जास्त दिल्या होत्या.
छान देतात ते. तीनशे रुपयामध्ये एक किलो पेक्षा जास्त दिलेले दादा.
तर आता पुन्हा आपण जेटीवरती आलो, पाणी पण मस्त की वट लागलेलं आहे आणि तिकडनं कोणतरी दिसतंय, म्हणजे ते ते तो बघ तो वाहन आहे हा ते.
तर आपण कालवण केलं होतं. वान हा बरोबर, ते आहे कोणतरी हालते माणूस.
एक मिनिट दाखवतो असा. हा हे बघ, ते जाले जाले दिसतात ना, ते वाहन आहेत. तिकडनं कोणतरी येतोय, बघू त्याजवळ मच्छी असली तर घेऊया आपण ना.
हम्म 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 फिश आणली तर घेऊया. तुमचा आजचा दिवस चांगला जाईल मग. <laughs> मच्छी भेटली फ्रेश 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 भेटली तर.
हा, मला सगळेच दिवस चांगले जातात. हा, इथे टाइमपास करायला पण लोक आलेली आहेत.
आहेत लोक.
बोटे आहेत बघा या मच्छीच्या, पूर्ण सुकलाय, वट लागलाय.
यू ए लिचू, चल सानू पुढे.
ऊ लिचू खुश झाली. काय चालू चिंबोरे पकडायला? मग आता कधी येशील? सहा साडेसहा. ओके. आणखीन एक दादा काहीतरी घेऊन आलाय वाटतं. लिचू मस्त खुश आहे ना.
लिचू मग वू लिचू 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 दाखव लिचू.
ऊ लिचू बोलते बघा, लिचू काय आलं? फिश घ्यायला आलीस तू? फिश घ्यायला आली?
काय घेणार?
फिश घेणार ना? किती मस्त वाटते ना.
हो हो.
पप्पा चप्पल कोण खाऊन गेला?
अरे बापरे, ते आतमधून आले असतील.
खाऊन गेलं का त्याची सोय शकोटी गेली. हा बघा, हा जो ब्रिज आहे ना शिवडी ब्रिज, डायरेक्ट आपण मुंबईला
नाही.
अटल सेतू.
येतो, अटल सेतू ब्रिज. मस्तपैकी आता दोन तासामध्ये सनसेट पण होईल.
फॉग दिसते ना?
थंडीचा टाइम आहे ना, पोल्युशन नाही, थंडीचा थंडीचा टाइम आहे ना.
फॉग दिसते का पॉल्युशन आहे ते? थंडूचा.
थंडू ओ थंडू.
<laughs> चल जाऊया.
<laughs>
सानू बसली.
मस्तपैकी पाणी बघा पूर्ण वट झालेलं आहे आणि तिकडं वाना लावलेला आहे आणि तिकडनं कोणतरी येतोय वाटतं वाण्यातली मच्छी पकडून.
लिचू. हा
हे बघा हा माणूस, बघूया आल्यावरती काय आहे का त्याच्याजवळ मच्छी.
हम्म. चल बसूया मस्त.
नेहा आणि लिचू इथे बसली, सीट खाते आता आली लगेच.
हा आता खुश होते.
हम्म. आणि सानू इथे आहे.
पप्पा मी वरती चढून दाखवू
नको नको पडशील ना. मी फोटो काढू का तुझा पटकन एक? हा
तुमच्यावर आहे.
पडशील ना.
पडशील पडशील.
अरे अरे अरे,
तर बघ कसं फलीवरती चालतात, असं चालायला लागतं.
तुम्ही पण एकदा गेलेले ना?
हा मी खूप वेळेला गेलेलो आहे.
घे पकड. दोन तीन वेळा गेलेले.
फलीवरती असं डोफा ठेवायचा पायाचा आणि दुसऱ्या पायाने असं चिखल मागे करायचं बघ.
किती मेहनतीचं काम आहे ना पण.
हा मच्छी पकडणं म्हणजे भरपूर मेहनतीचं काम आहे हे.
किती दमत असतील ना ते.
हा भरपूर दम लागतोय. विकतं विकतच का नाही दादा? हा फंटूस मासा बघा किती मोठा आहे, बापरे एवढा मोठा फंटूस मासा. हा बघा हा टोल मासा.
कोणती मच्छी आहे? ओ
दाखव पप्पा.
टोल मासा आहे.
हम्म हा
टोल आहे ना? वाम दुसरी असते ना?
हम्म ये टोल का आहे, टोल टोल का मेलाय तो.
झटका झटका तर नाही लागत ना?
मेला येत येतं मेला.
हा हम्म
एक किलो आहे.
एवढी फिश भेटलेली आहे. किती तास लागले एवढी पकडायला?
तीन वाजता उतरलेलो.
बापरे, तीन वाजता उतरलेला, सव्वा चार वाजले.
वरती घेऊन ये तुला परत.
ती मोठी को- कोणता मासा आहे तो?
तो फंटूस मासा तिलापी विकता का दादा?
द्या म्हणा.
द्या पाचशे रुपये काहीतरी निघत असेल त्याच्यातनं.
ते खाण्यासाठी आणलं.
नाही, जेवायला चालवलंय.
जेवायला चालवलंय का?
<laughs>
ओके ओके, बरोबर.
आता उद्या उपास, परवा उपास.
एकदम मोठा आहे ना पण फंटूश.
द्या.
हा, अजून कोण आहेत का?
चला आता दुसरे येतील ना खायला.
नाही नाही, कोण नाही आता.
सगळे गेलं का?
पण तिथे कोणतरी दिसत नाही तुम्हाला?
ओके,
सगळे जेलो.
तू तिथे, तू भरपूर लांब आहे, तू कोण आहे. तर आता आम्ही आलो उलवेमध्ये, नारियल पाणी पियायचं आहे. नारियल पाणी दोन अंकल हा, मस्त पाणीवाले द्या.
लाईट मलाई असेल तरी चालेल.
हलकी मलाई पातळ असली ना तरी चालेल. सानू तू पिशील ना? पिशील ना?
फुल पिणार? फुल कधी फुल पिणार?
मग अर्धा पिणार ती.
अर्धा पी
हे घेच नाही.
घे.
आह, पूर्ण फुल भरलेलं आहे. चला या सर्वांनी नारियल पाणी पियाला.
पी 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 अजून
हम्म,
घे.
गोड आहे. तर आता आम्ही घरी आलोत.
चले
लिचूला बाहेर काढायचं आहे.
चलो लिचू आले ये.
लिचू लिचू, अरे वा,
कसे वाटला? मस्त वाटला. ऊ एक्सरसाइज एक्सरसाइज करते ते आता बसलेली ना.
आवडला तिला, एक्सरसाइज करते
पी
लिचू. आणि हे बघा मसाला रेडी झालाय, शंभर किलो मसाला.
जा
स्नेहा चम्मच आण एकदा दाखव आपल्या युट्यूब फॅमिलीला, मग लगेच पॅकिंग करायला घेऊया ना.
आणते. हो.
लिचू, हा बघा, हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
कलर बघा, नेहमीसारखा अप्रतिम कलर आणि नेहमीसारखा अप्रतिम चव असणार आहे, टेस्ट.
हो, तर ज्याला कोणालाही हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता.
या वर्षाचा नवीन स्टॉक.
हो हो. तर आता आम्ही पटापट पॅक करून घेतो, त्याच्यानंतर आम्ही एक काहीतरी रेसिपी पण शूट करणार आहोत.
आता रात्रीचे साडेआठ वाजायला आलेत आणि एवढा मसाला भरून झालेला आहे. अजून ना अर्धा मसाला भरायचा आहे. तर आता एक ताई आहे, तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता आणि उलवेमध्ये आले आहेत आणि उलवेला दोन जागेवरती आपल्याला मसाला द्यायचा आहे. तर चला आपण सर्वात पहिले मसाले देऊन येऊया आणि मग नंतर मसाले पुन्हा पॅकिंग करत बसूया. हे बघा एवढा झालाय, अजून अर्धा बाकी आहे पॅकिंग करायचा. तर आता ना आपण उलवेमध्ये आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा. तर ताईने आपल्याकडनं एक किलो मसाला ऑर्डर केला होता आणि सांगितलेलं का उलवेमध्ये येऊन पिकअप करणार म्हणून, तर फीडबॅक नक्की द्या. हां, कुठले आहेत तुम्ही?
नक्की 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 देऊ. आम्ही उरणवरून आलेलो आहे.
उरणवर. ताई तुमचं नाव काय?
संध्या gharat.
संध्या gharat. दादा? कैलास gharat. आणि मुलगी नेहा gharat.
मुलगी माझी नेहा gharat.
तर आता मसाला तुम्हाला दिलेला आहे, तर फीडबॅक नक्की द्या. हां, चला, thank you, thank you so much.
नक्की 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 देऊ, नक्की देऊ. Thank you.
चालेल, चला दादा. तर आता सर्वांना आपण मसाले दिलेले आहेत, तर चला घरी जाऊया.
तर आता मी घरी आलोय, स्नेहाची साफसफाईचं काम. ही छोटी बॉटल भेटली, चालेल ना?
चालेल. हम्म.
चल मग मी तोपर्यंत पटकन आता हा मी मसाला पॅक करून घेते ना.
तुम्ही करा, मी काय करू, जेवण बनवू मग तुम्ही? चालेल.
अं, जेवायलाही आणलाय, हलवा आणलाय, हलवा आणि कोलंबी आणली थोडीशी.
बनव. हम्म.
मार्केट म्हणजे कालोख होता भरपूर म्हणून शूट नाही केला.
चालेल.
करू मग मी तो.
हम्म, खूप सारा नाही हलवा, अख्खा घ्यायला लागते.
हो खाईन ना. हा अख्खा घ्यायला लागते. काही गोष्टी अशा आहेत माहिती आहे ना.
हम्म, हलवा अख्खा घ्यायला लागते.
हा
बाबा खूप सारा आहे.
खाईन ना तुझ्या हातचा हलवा मासा. तर हे बघा स्नेहा ना आता फ्राय बनवते आणि कालवण बनवते ना.
हो.
कोलंबी पण फ्रायच बनवणार.
मसाला टाईप करणार, तिला तवा फ्राय खायचा आहे म्हणून.
आणि Sneha laziz masala टाकलेला आहे आता आणि हिरवा वाटण टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर हळद.
झटपट दाखवतो आम्ही, कारण खूप सारी काम आहेत आज आपल्याला.
हो हो बरोबर. मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
मग किती होईल?
असेल आता हे सर्व मॅरिनेशन एकत्र केलं तर जमणार नाही का?
नाही करतात ना, पण आता ते छोटे फिश आहेत, हे मोठे, मला नाही जमत तसं.
हा अच्छा.
प्रत्येकाचं आपलाही असते माहिती आहे ना.
टेस्टमध्ये काही चेंज नाही होणार होणार ना मच्छीचा प्रत्येक टेस्ट?
मच्छीचा टेस्ट अलग असते ना.
हा
मसाला जरी सेम आहे तर मच्छीचा पण टेस्ट अलग आहे, पण प्रत्येक मच्छीचा टेस्ट टेस्टीच लागणार तुम्हाला असं.
हो बरोबर.
आता मी इन्स्टा ओपन केला ना, खूप लोकांचे काही ना काही रेसिपीज येतात ना, आपलं आपलं कसं रेसिपीज आहे, किती प्रकारचे मसाले टाकतात, गरम मसाले, धना पावडर, जिरा पावडर, मग नंतर फिश मसाले, बापरे एवढे फिश म्हणजे मसाले असतात.
हम्म. हो
मी विचार केला आपला जो मसाला आहे क्विक, तुम्ही जर ऑफिसला जात असणार कुठेही, तुम्हाला असं वाटतं मी आज खूप कंटाळले, बघा आता आम्ही दिव दिवसभर एवढं काम केलं तरी पण मी रेडी झाले एवढं सगळं बनवा का, कारण की माझ्याकडे माझा स्पेशल मसाला आहे.
हो. मसाला आहे.
कारण एक जर आपल्या दहा डबे उघडायचे नाही, एक पीस माझं पॅकेट घेतला मी, तुम्ही घरात जर यूज करा तर तुम्ही कदा कंटेनरमध्ये ठेवणार.
हा बरोबर.
आता माझं कसं पॅकेट आहे, मी मला ते इझी वाटते, पटकन पॅकेट ओपन केला आणि मसाले टाकले आणि झालं झटपट, काहीच कर
आणि मेन म्हणजे काय माहितीये का, कोणतीही रेसिपी बनवायची असेल तुम्हाला.
एकदम टेस्टी बनणार आहे हे पण लिहून देणार.
हा
कारण कसं माहिती आहे का, प्रत्येक वेळी असं नाही आहे की आपण खूप लोक कसं सात आठ मसाले टाकतात, त्याच्यानंतरही जर टेस्ट नाही मिळाला तर किती वाईट वाटतं.
हो
पण आपला एक मसाला तुम्ही टाकला की तुम्ही बोलाल वा, हॉटेलचा टेस्ट विसरणार तुम्ही, इतका टेस्टी असते आपल्या घरात.
हो हो. तर तुम्हाला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मध्ये हे सर्व बेनिफिट्स मिळतील हा.
हो.
तुम्हाला जास्त मसाल्यांची गरजच नाही. हजार मसाल्याचं टेन्शन सोडा, एक मसाला वापरा.
व्हेज तुम्ही व्हेज सुद्धा बनवत असाल तर बघा व्हेजमध्ये पण भाजी मसाला असते, गरम मसाले असते, खूप सारे मसाले असतात.
हो हो.
कधी कधी ते पण आपलं जेवण टेस्टी बनत नाही. व्हेज असो किंवा नॉन व्हेज, प्रत्येक डिश तुमची बनणार लजीज.
हा.
तर ज्याला कोणालाही आमचा मसाला हवा असेल, फ्रेश मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिलाय, ते बघा तुम्हाला एकदा दाखवतो. सर्व पॅकिंग चालू आहे मस्तपैकी. आजची तारीख किती आहे?
आजची तारीख आहे चार जानेवारी.
तर तीन तारखेला आपला शनिवारी मसाला तयार झालेला आहे. आज रविवार आहे. पटापट ऑर्डर करा. ऑलरेडी आपला मसाला चाळीस किलो तर चाळीस किलोच्या वरतीच बुक झालाच असणार.
फॉर्टी फाईव्ह के जी झालाय ना.
हा, पंचेचाळीस किलो बुक झालेला आहे. तर चांगल्या प्रकारे मसाले स्नेहाने कोलंबीला आणि हलवा मसाला लावून घेतलेले आहेत.
आता पटपट मी बनवते, करी वगैरे करून घेते तो.
तर जसं मला टाइम भेटतो तसं मी तुम्हाला शूट करतोय. एकीकडे मसाले पण पॅकिंग करतोय. आणि हे बघा इथे स्नेहा आता हलवा करी बनवायला घेते. इथे मस्तपैकी कोलंबी फ्राय बनते. हो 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 लजी. आणि लिचू बद्दल आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचंय नंतर जेवण झाल्यावरती.
चालेल.
आणि मग त्यानंतर
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच.
दीड चम्मच टाकलेला आहे. हा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे, तुम्ही घरी बसून ऑर्डर करू शकता. मग त्यानंतर चवीनुसार मीठ. बापरे, कोलंबीचा सुगंध कसला भारी आलाय ना, एक नंबर.
हो,
एकदम चांगल्या प्रकारे आता मसाले आपण शिजवून घ्यायचे आहे. आणि झटपट झटपट म्हणजे काय, तुम्हाला कोणतीही रेसिपी बनवायची जास्त टेन्शन नाही, जास्त झंझटमारी नाही.
हो, टेस्ट तुम्हाला प्रत्येक वेळी मिळेल, मी हे बोलते.
हा,
पहिले मी जेव्हा आपला मसाला नव्हता ना घरगुती, तेव्हा मी पण वेगवेगळे मसाले यूज करायचे अलग अलग.
ते सांगायची गरज नाही, आपले जुने आपले युट्यूब फॅमिली त्यांना माहिती आहे किती सात आठ मसाले असायचे तुझ्या जवळ.
हा, माहिती असेल. पण तेव्हा कसं आहे ना, प्रत्येक वेळा ना अलग अलग टेस्ट लागायचा मग माहिती आहे ना. पण आपला मसाला असा की तुम्ही किती पण वेळा, तुम्ही जर हजार वेळा बनवला ना, हजार वेळा तुम्हाला मच्छीची टेस्ट एकसारखीच मिळणार.
हा हा.
मग लोक विचारतात कोण कुक आहे, असं असते ना, एकच कुकचा हाताचा टेस्ट पसंत येतो तसा.
<laughs> आणि आपल्या मसाल्यामध्ये काय फक्त दोनच मसाले, हळद तर प्रत्येकाच्या घरी असते, फक्त Sneha laziz masala आणि हळद टाकायची आणि बनवायची रेसिपी.
हो, म्हणजे ऑलराऊंडर आहे आपला मसाला.
हो, आता कालचे ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल चिकन पुलाव बनवलेला त्याच्यामध्ये हे.
हो, मग काय दुसरे कुठलेही मसाले ऍड नव्हते केले.
हो, आणि बघा आता स्नेहाने मस्तपैकी हलवा मासा ऍड केलेला आहे करीमध्ये.
सिम्पल बनवते आज मी, कोकोनट वगैरे काही ऍड नाही केलेलं आहे.
हा हा, आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया. पूर्ण रेसिपी पण दाखवली बघा तुम्हाला ना.
हो, फक्त हिरवा वाटण, टोमॅटो टाकले दोन छोटेवाले आणि आपला मसाला, दुसरा काही नाही ऍड.
हा, आता याच्यामध्ये पाणी किती टाकणार तू?
पाणी एक ते दीड ग्लास टाकते, जसं नेहमी टाकते बस.
आणि एक ग्लास पाणी ऍड केलेलं आहे हे बघा. आणि मस्तपैकी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा छोटासा असा उकल आला ना की झाकण द्यायचं, दहा पंधरा मिनिटात हलवा माशाचं कालवण रेडी होणार.
हो, रेडी होईल बरोबर.
तर आता आम्ही जेवायला घेतोय. बघा सर्व किती भारी झालंय फक्त एकच मसाल्यामध्ये. हा तुम्ही इथे बघताय, हा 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 काय भारी झालंय, खतरनाक. कलर वगैरे बघा किती सुंदर असा आलाय. हलवा माशाचा कालवण, हलवा मासा फ्राय, कोलंबी तवा आणि हा काय माठ, माठची भाजी सोटे करून घेते.
माठ, माठ बोलतात ना लाल माठ.
सोते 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 खाएंगे सोते.
सोते <laughs> सोते सोते.
आरामात आराम से, मछली जिंदा है.
तुटणार कुठे जिंदा आहे?
<laughs>
जीवन उसका जीवन उसका रस्सा है.
चला या सर्वांनी जेवायला. काय बोलते?
अरे बापरे,
अच्छा, मछली जल का पानी, जीवन उसका रस्सा है.
रस्सा आहे बरोबर.
हा, रस्साच येते ना शेवटी.
<laughs> मछली जल की रानी है,
जीवन उसका.
काय
इंसान ने मछली की करी बनाई है. हाँ ना?
हम्म.
आणि फ्राय. ओहो ओहो, आज तो मजे ही मजे. ओहो, स्नेहा जैसी बीबी, बीबी के हाथ का लजीज खाना.
बाबा, चांगलं जास्त कोरम खायचे ना जानू.
हम्म.
हा? किती भारी झालं बघा जेवण.
वाट घे ना थोडीशी,
नंतर एंडिंगला करणार.
केस जाईल ना तुमचा.
हम्म. बघा या सर्वांनी जेवायला. हे सर्व घरगुती आगरी स्पेशल मसाला स्नेहा लजीज मसाल्यामध्ये बनलेलं आहे जेवण. तुमचा व्हेज असो जेवण नाहीतर नॉनव्हेज असो, सर्व रेसिपी एकदम अप्रतिम बनतील आणि म्हणणार तुम्ही एकदम लजीज.
हो लजीज. सानू तर एकदम मम्मीचे कसं तुला कसं वाटतं सानू, मी माझ्या मसाल्यामध्ये बनवते जेवण,
टेस्टी वाटते.
ते
तुला काय काय आवडते मसाल्यामध्ये तिथे बघून बोलायचा
हां
हम्म.
सांग.
मसाल्यामध्ये
हा तू कसं बोलते, जर आपला मसाला ऍड नाही केला तर कसं वाटेल तुला?
बनवून
वेगळा
वेगळा कसा टेस्ट येणार का नाही?
नाही वाटत.
टेस्ट येणार नाही ना?
लोणच्या शिवाय वाटत नाही ना मग.
अच्छा,
मग
म्हणजे जर मसाला मसाला मी मसाला मॅगी बनवते तेव्हा ती बोलते मम्मी आपला स्नेहा लजीज मसाला टाका हा तुमचा, अशी बोलते.
मॅगी पण भारी लागते ना मसाल्यामध्ये टाकून. मसाला मॅगी हा. हा, मॅगी पण भारी लागते मॅगीमध्ये मसाला टाकल्यावरती.
हो चला जेव जेवा.
चला या जेवायला. सर्वात पहिले तुम्हाला हलवा फ्राय दाखवते बघा किती भारी असं झालंय. जी कोटिंग आहे ना एकदम परफेक्ट लागलेली आहे. हे बघा, ओहो ओ हो हो. खायच्या अगोदर जो सुगंध येते ना मच्छी फ्रायचा म्हणजे हलवा फ्रायचा, एकदम अप्रतिम. म्हणजे सुगंध घेतल्या घेतल्या तुमच्या तोंडामधनं पाणी येईल आणि माझ्या आता तोंडात पाणी आलंय म्हणून माझी लँग्वेज टंग म्हणजे ही होईल.
जे रिअल फूडी असतात ना, ज्यांना जेवणाचा आस्वाद माहिती असते लहानपणापासून, तर त्यांचं कसं आहे माहिती आहे का, पहिले सुगंधावरून जेवतात, त्याच्या नंतर तोंडातून जेवतात.
हा हा हम्म. हा, कारण सुगंधावरूनच समजते आम्हाला का मच्छी कशी झाली असेल, किती टेस्टी झाली असेल, हे सुगंधावरूनच मी हे करतो, बोलतो ना, ओळखतो.
बोलायचं तुला? नाही. आता कोणतरी इंद्रायणी राईस बनवते, पुन्हा सुगंध घरात आलाय.
हा. हम्म. अप्रतिम. मी नेहमी सांगत असतो का जेवण बनवण्यामध्ये स्नेहाचा हात कोणच नाही पकडू शकत.
हो, तुम्ही पकडू शकतात ना मसाले असले की. <laughs> सानू पप्पानी हात पकडलेला का नाही माझा जेवणात,
हम्म.
हा.
मला लागलेला तेव्हा पायाला?
हा.
नाही पण म्हणजे एवढं टेस्टी ना. हा ते पण आहे ना, मी बनवलं पण आपल्याजवळ Sneha laziz masala होता.
मसाला इम्पॉर्टंट आहे आपला, असं आहे.
हा, जर तुमच्याजवळ मसाला स्नेह, तुम्ही स्नेहाच्या हातचं जेवण असं म्हणजे बनवणं तुम्हाला फील होईल, हा स्नेहा अशीच बनवते घरी म्हणून. कोलंबी पण बघा तवा फ्राय केलाय. या कोलंबी खायला. ओ हो ओ हो हो, कालवण बघा ना तुम्ही, ग्रेव्ही बघा कशी झाली, एकदम परफेक्ट आहे बघा, एकच मसाल्यामध्ये.
हो.
या जेवायला. हम्म, अप्रतिम. तर फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि हे बघा मसाला पण सर्व शंभर किलो पॅकिंग झालेलं आहे करून. तर आता यांना फक्त सील पॅक करायचं आहे. तर पटकन आता मी सील पॅक करून घेतो ना.
रेझोल्युशन तुटला माझा.
हा,
<laughs> मी बोलले लवकर झोपणार, लवकर उठणार, परत आता बारा वाजले, झोपता झोपता आता एक दीड वाजणार आहे.
काम शेवटी आपलाच आहे ना.
हा ते तर आहे. काम असं आहे की आपण
पन्नास किलो पन्नास किलो मसाल्याची ऑर्डर आले, ते सर्व उद्या वाटलं आपण पॅकिंग करू सकाळचे.
आले हो पॅकिंग करणार बरं, पूर्ण उद्या पॅकिंग करून सगळं करायचं आहे.
हा, आम्ही तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं का तीस ते पस्तीस किलोच मसाल्याची ऑर्डर, पण आज कशी व्हिडिओ पब्लिक आपण केली, मग लगेच आता एवढे रिप्लाय दिले, मग नंतर ते पन्नास किलो कंप्लीट झालेले आहे मसाला.
आणि आता आली हा मग. हो हो
तर बघा शंभर किलो मधनं पन्नास किलो मसाला बुक पण झाला.
हो.
काय लिचू काय चले ये बाहेर.
तिला काढा जरा, काढा, खूप वेळा आतमध्ये ये. मसाला भरताना तिला प्रॉब्लेम बघा.
हा चल.
ये लवकर ये, फास्ट मम्मीकडे ये, मम्मीकडे ये, मम्मीकडे, मम्मीकडे इकडे ये लवकर.
हम्म, लिचू लिचू, हा बोर्डिंगला पाठवायची आहे, जाशील ना?
तुला आता बोर्डिंगला पाठवायची ये, है ना? ये इथे बोलू ये, ये.
ॲक्च्युली का तिला बोर्डिंगला आम्ही पाठवणार आहोत माहिती आहे का, पाच ते सात दिवस. कारण ती ना आता म्हणजे सीड्स वगैरे आहेत ना, ती खात नाही जास्त, तर तिचा रुटीन चेंज झालाय. बघते बघा कशी पूर्ण रुटीन चेंज झालं. आणि तिच्यात काय होईल माहिती आहे का, टायमिंगवरती नाही जर खाल्ला ना तर तिने तर मग कसं होईल तिचं ना, आजारी पडू शकते ती.
आम्हाला तिची हेल्थची थोडीशी भीती वाटते, आजारी पडेल. हो,
म्हणून तिला आता आम्ही चार ते पाच दिवसासाठी तिला आम्ही बोर्डिंगला पाठवणार, तिथे बरोबर तिला ट्रेन करणार खाया पियाचं सर्व.
आणि ती फक्त आणि फक्त फॉर्म्युला पिते.
तर चला मी पटापट आता मसाले सील करून सर्व म्हणजे पन्नास किलो पॅक करून ते पन्नास किलो इथेच ठेवतो बाहेर.
जाणार ना तू? पन्नास शंभर किलोच ये.
हां, आता ना रात्रीचे सव्वा एक वाजलेत बघा, आणि फायनली जेवढा पण मसाला होता तो सर्व पॅक करून झाला ना स्नेहा.
हो,
आणि स्नेहाची साफसफाई पण झालेली आहे बघा.
लादी लादी पुसायची
आता लादी राहिली पुसायची बस. आता मग उद्याच हे कर ना, उद्या सोमवारी लवकर ना.
तरी फडका फिरवायला लागेल ना,
चालेल, ठीक आहे. तर सर्व मसाला आता पॅक करून झालेला आहे आणि आता आम्ही ह्या ब्लॉगला इथे एंड करतोय. पाणी ठेवले ना गरम करत, तर पाणी पण ठेवलेलं आहे.
हा, झालं ना.
आता मी आंघोलीला जातोय आणि आता हा पण ब्लॉगला आपण एंड करूया. आणि ज्याला कोणाला ही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे, दोन दोन जागेवरती तरी दिला असेल ना, तर तुम्ही आमच्याकडनं नवीन या वर्षाचा ज्या या वर्षाचा दोन हजार सव्वीस मधला फर्स्ट लॉट म्हणजे पहिला बॅच तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करू शकता ना.
हो. हम्म.
तर पन्नास किलो ऑलरेडी बुक झालेला आहे, आता पन्नास किलो बाकी आहे. तर ज्याला कोणाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करा. आणि दोन किलो मसाल्यावरती आम्ही देतोय, म्हणजे ऑफर तर ही जानेवारीपर्यंतच ठेवली ना आपण,
हो, जानेवारीच्या एंडिंग पर्यंत आता.
आता जानेवारीच्या एंडिंगपर्यंत, कारण तुम्हाला लास्टवाले ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलेलं आहे ना, खूप जणांनी आम्हाला मेसेज केले का म्हणाले आता ते उद्या सर्वांचे कुरिअर होतील, ज्यांनी ज्यांनी ते सांगितलं आम्हाला.
हो.
म्हणजे दोन किलो मसाला आम्हाला ऑर्डर करायचा होता, पण न्यू इयरसाठी आम्ही बाहेर गेलो होतो, तर प्लीज आम्हाला दोन किलोवरती कोलंबी पापड द्या.
बरोबर.
तर आम्ही काय केला, एक काम करूया, हा पूर्ण महिना आपण ठेवूया, तर जानेवारीच्या एंडिंगपर्यंतच असणार ही ऑफर. मग त्याच्यानंतर एकदा फेब्रुवारी आला का ही ऑफर बंद करणार आपण. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, टेक केअर, बाय बाय, जय श्री महाकाल, बाय. स्नेहा.
बाय.